खासदार लोखंडेंच्या जीवावर आपण पद भोगली आणि त्या पदाचा दुरुपयोग करून भ्रष्टाचार करत आर्थिक माया उत्पन्न केली आणि ही माया उत्पन्न करत असताना गोरगरीब जनतेला नडलात म्हणून आपल्याला पदमुक्त करण्यात आलं आणि त्यानंतरही खासदार यांच्या विरोधात गरळ ओकत असून ही लाजिरवाणी बाब असून केलेल्या भ्रष्टाचारामुळे आपल्याला कार्यमुक्त केले आहे आणि आपण जे राजीनाम्याचे सत्र सांगत आहात ते चुकीचे असल्याचे सांगत अशा वाचाळवीरांचं गांभीर्य कोणी घेऊ नये असे म्हणत शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष रावसाहेब थोरात यांनी निशाणा साधला आहे. देशात लोकसभेच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून आरोप प्रत्यारोपांचे सत्र सुरू झाले आहे. यातच कोपरगाव शहरात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पत्रकार परिषद घेत शिर्डी मतदारसंघात विकास कामे न झाल्याचा आरोप केला असताना या आरोपाला उत्तर देत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे पत्रकारांशी संवाद साधताना थोरात बोलत होते. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख नितीन अवताडे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, शहर प्रमुख अक्षय जाधव, उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, युवासेना तालुका प्रमुख अभि आव्हाड, महिला शहर प्रमुख विजया धोंड आदी उपस्थित होते.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका घडू घातलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळी माणसं कलह निर्माण करत आहेत. आजही आमच्या काही मित्रांनी जी चर्चा वावडी उठवली त्या वाचाळवीरांना मी सांगू इच्छितो की आपण ज्या पक्षाच्या जीवावर, ज्या साहेबांच्या आदरणीय खासदार साहेबांच्या जीवावर आपण पदं भोगलीत, ती पदं भोगत असताना आपण आपल्या पदाचा दुरुपयोग करून, भ्रष्टाचार करून आपण आर्थिक माया उत्पन्न केली आणि आपण ही माया उत्पन्न करत असताना गोरगरीब जनतेला नडलात म्हणून आपल्याला पदमुक्त करण्यात आलं आणि पदमुक्त करत केल्यानंतरही आपण साहेबांच्या विरोधात वर गरळ ओकत आहात, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आपल्याला जे भ्रष्टाचार केला त्या भ्रष्टाचारामुळं आपली पदं दूर करून आपल्याला कार्यमुक्त केलेलं आहे आणि आपण जे राजीनाम्याचे सत्र सांगतायत ते सा-, साफ चुकीचं आहे. आपल्याला त्या अगोदरच आपण साहेबांनी, पक्षनिरीक्षक साहेबांनी त्यांना कार्यमुक्त केलेलं आहे. अशा वाचाळवीरांचा कोणीही त्या वापर करू नये आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं गांभीर्य घेऊ नये अशी माझी विनंती आहे. आणि शिर्डी येथील जे नगराध्यक्षा अनिताताई जगताप आणि त्यांचे मिस्टर त्याचबरोबर अनेक पदाधिकारी यांनी वेगवेगळ्या भाष्य केलं. त्या भाष्य करत असताना अनिताताईंना मी सांगू इच्छितो, अनिताताई आपण या पक्षामध्ये कधी होता मला तर कधी जाणवलंच नाही. आपण या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख झालाच कधी हीच माहिती नाही. ही जर माहिती नसताना आपण सांगतायत आपण नगराध्यक्ष असताना आपल्या नगराध्यक्ष कालखंडामध्ये अतिशय विकास शिर्डी नगर नगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून तिथं झालेला आहे. आपण ते जरा तपासून बघा. त्याचबरोबर मी अजूनही सांगू इच्छितो की कोपरगाव तालुक्यामध्ये, कोपरगाव तालुक्याच्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून विकासाची गंगोत्री वाहिलेली आहेत. आता त्यांची कामच सांगायची जर झाली तर आत्ताच आदरणीय जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलंय, ओपन जिम दिल्यात, सी सी टी व्ही कॅमेरे दिलेत, त्याचबरोबर हायमास्ट दिलेत, चौक सुशोभीकरण दिलेत, कोल्ड स्टोरेज दिलेत, योगा भवन दिलं, असे त्याचबरोबर स्थानिक विकास निधी अंतर्गत रस्ते दिलेत, सभा मंडप दिलेत, त्याचबरोबर या ठिकाणी नगर मनमाड रस्ताही दिला, पंतप्रधान सडक योजना दिल्या, त्याचबरोबर या ठिकाणी हायमॅक्स दिलेत. असे अनेक कामं आहेत. कोपरगाव शहराबरोबरच ग्रामीण भागामध्ये अनेक सभा मंडप दिले असतील, नियो नियोजन मंडळातून त्याचबरोबर ग्रामनिधीतून रस्ते दिले असतील, डांबरीकरण दिले असतील, खडी मजबूतीकरण दिलं असेल. हे नुसतं कोपरगाव शहर आणि कोपरगाव तालुक्यापुरतं मर्यादित न राहता पूर्ण लोकसभा मतदारसंघ, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण नाविन्यपूर्ण कामं त्यांनी हातात घेऊन ती पूर्णत्वास नेलेली आहेत. आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून या लोक शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये विकास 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 हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या अगोदर आपण पाहिलं असेल, भाऊसाहेब वाकचौरे हे एक टर्मला खासदार होते, त्यावेळेस त्यांना खासदार निधी हा जनतेला माहीतच नव्हता आणि या माणसाला फक्त घेण्याचं माहिती, देण्याचं माहीत नाही. त्याने साईबाबांच्या खोट्या शब्द घेऊन साईबाबांच्या दरबारी भ्रष्टाचार करून अतिशय लोकांना लुबाडलं, आपले प्लॉट घेतले, फ्लॅट घेतले, गाड्या घेतल्या आणि ती माया उत्पन्न करून त्या मायेचे उत्पन्न केलेल्या मायेतून ते आपण या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढू पाहत आहे. परंतु जनता त्याला धडा शिकवल्याशिवाय, साईबाबा त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून निळवंडे प्रकल्प झाला. आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून आता अकरा अकरा एकशे पंधरा टी एम सीचं पाणी पश्चिमेला जे वाहून जातं ते पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याचा साहेबांनी जो लोकसभेमध्ये प्रश्न तारांकित केला तो अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न साहेबांनी मार्गी लावलेले आहेत. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की साहेबांच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्याचा नव्हे तर या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा बहुतांशी विकास अजून राहिलेला आहे. तो विकास या ठिकाणी होण्यास प्रारंभ झालेले आहे आणि हे साहेबांचं तिकीट हे फायनल झालेले आहेत. आमचे आदरणीय शिवसेनेचे सचिव माननीय भाऊ चौधरी साहेब यांनी त्या कोपरगावचा जो मेळावा झाला त्या मेळाव्यातच त्यांनी जाहीर केलं की आदरणीय खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांचं तिकीट त्यांनी जाहीर केलं आणि आम्हाला कामाला लावण्याचे संदेश त्याच दिवशी त्यांनी दिलेले आहेत आणि आदरणीय खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. खासदार साहेबांचं काम आणि विकास, त्याचबरोबर जनतेवर असलेलं प्रेम. खासदार साहेब म्हणजे सर्वसामान्यातला नेता, जिथं भेटेल तिथं त्या प्रत्येक व्यक्तीचं काम हा त्या ठिकाणीच करतो. कुठल्याही प्रकारची व्ही I P guest लागत नाही, कुठल्याही प्रकारची मध्यस्थी लागत नाही, कुठल्याही प्रकारचं चिठ्ठी लागत नाही, कुठल्याही प्रकारचा दलाल लागत नाही. त्या ज्या ठिकाणी असतील त्याच ठिकाणी कलेक्टर असेल, प्रांत साहेब असेल, डी वाय एस पी असेल, एस पी असेल, ज्या ज्या विभागाचं जे जे काम असेल त्या ठिकाणाहून ते काम सांगण्याची पद्धत, अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवण्याची पद्धत आणि पदाधिकाऱ्यांच्या कामातून पदाधिकाऱ्यांच्या पाठीवर टाकणारी थाप ही फार मोलाची थाप ते टाकत असतात आणि अतिशय या ठिकाणी प्रत्येक पदाधिकाऱ्याला जवळून विचारून विचारपूस करून नवे नवे कुठल्याही पक्षाचा कुठल्याही कार्यकर्ता कुठल्याही सर्वसामान्य माणूस खासदार साहेबांकडे आला आणि तो निराश होऊन गेला असं कधी मला वाटलं नाही. तो तर खासदार साहेबांची जी कामं आहेत ती उल्लेखनीय कामं आहेत. खासदार साहेबांचे जे नेचर आहेत ते अतिशय उत्कृष्ट आहेत. खासदार साहेब म्हणजे एक राजा, दिलदार राजा माणूस आहेत आणि म्हणून या का शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा आम्ही हायट्रिक करून या ठिकाणी खासदार सदाशिवजी लोखंडे साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ, हीच ग्वाही आम्ही या आजच्या प्रसंगी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डीच्या महिला नगराध्यक्ष यांनी खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या उमेदवारीबद्दल नको असलेले शब्द वापरून व्यक्त केलेल्या भावना ह्या अतिशय चुकीच्या आहेत. अनिताताई जगताप ह्या चांगल्या माझ्या परिचयाच्या आहेत, त्यामुळे अनेक वेळा नगराध्यक्ष असताना साहेबांनी त्यांना बावीस कोटी रुपयाच्या शिर्डी शहरासाठी निधी दिलेला आहे आणि त्याचबरोबर शिर्डी नगर विकासा कामासाठी साहेबांनी खूप मोठा हातभार लावलेला आहे. पण माझ्या नगराध्यक्षा अनिताताई जगताप ह्या साहेबांविषयी जे चुकीचे शब्द वापरतात किंवा साहेबांच्या उमेदवारीविषयी जे शब्द वापरून पक्षाचं नाव किंवा पक्षाला खराब करण्याचं काम करतात, हे चुकीचे शब्द आम्ही शिवसेना महिला आघाडी अजिबात खपवून घेणार नाही. त्यांना काही आमच्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी सपोर्ट केला, त्यामध्ये साहेबांविषयी नको ते चुकीचे व्रत वक्तृत्व केले, साहेबांविषयी चुकीचे शब्द वापरले. आत्तापर्यंत त्यांना साहेबांनी जिल्हा प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी तालुका प्रमुख असे झिरोतून हिरो केले. त्यांना ते पदं दिले आणि त्या पदांचा गैरवापर करून त्या चुकीच्या वर्तनातून साहेबांविषयी चुकीचे शब्द वापरलेत. साहेबांनी आत्तापर्यंत सर्व महिला आघाडींना, सर्व पदाधिकाऱ्यांना एकदम प्रेमाने सर्वांना संघ घेऊन काम केले. त्यांचे कौटुंबिक प्रश्न असतील, त्याच्याबरोबर काही मुलांच्या शिक्षणाचे प्रॉब्लेम असतील, काही दवाखान्याचे प्रॉब्लेम असतील, ते साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे सॉल्व्ह केले त्यांचे प्रॉब्लेम. आणि आत्ता त्यांच्या चुकीच्या वागण्यामुळे ते साहेबांना पटलं नाही, त्यामुळे साहेबांनी त्यांना निलंबित केल्याने ते साहेबांविषयी चुकीचे शब्द वापरतात. त्यामुळे आम्ही सर्व महिला आघाडी आणि त्याचबरोबर शिवसेना पक्ष हे गैरवर्तन आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना त्याच पद्धतीने सडेतोड उत्तर आम्ही सर्व महिला आघाडी आणि शिवसेना पदाधिकारी देऊ.